Dhage sir यांच्याशी. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं prime time maharshtra.
धन्यवाद.
नेपाळ सरकारनं सोशल मीडियावर जी काही बंदी घातलेली आहे त्यामुळे जेनझी इथले आक्रमक झाले आणि त्यामुळे आंदोलन होत आहे अशा पद्धतीचा एक सूर सुरुवातीला उमटत होता, परंतु आता ती बंदी मागे घेतल्यानंतर सुद्धा इथलं वातावरण पेटतच आहे. पंतप्रधानांनी राजीनामा देऊन सुद्धा हे आंदोलन पेटतच आहे. या सगळ्या नेपाळमध्ये उद्भवलेल्या परिस्थितीचं प्रमुख आणि मूळ कारण काय असतं?
तात्कालिक कारण जे आहे ते सोशल मीडिया बॅन, सव्वीस वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडिया ऍप्स त्याला जे आहे बंदी घालण्याचा निर्णय तिथल्या सरकारनं घेतला आणि त्याच्या विरुद्ध शांततेमध्ये आंदोलन करण्यासाठी हजारो युवक रस्त्यावर उतरले होते. पण kp sharma oli हिंसक पद्धतीनं त्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या मते तोच टर्निंग पॉइंट ठरला ज्याच्या माध्यमातून काही तासामध्येच हे सगळं जे आंदोलन आहे ते उग्र त्या ठिकाणी झालं. पण यातलं खरं कारण काय? दोन हजार आठ मध्ये तेव्हाचे जे किंग ज्ञानेंद्र शहा होते त्यांनी जे आहे पायउतार ते त्या ठिकाणी झाले, कॉन्स्टिट्युशनल बदल झाला त्यांच्या नेपाळच्या संविधानामध्ये आणि दोन हजार आठ पासून दोन हजार पंचवीस पर्यंत तब्बल पंधरा, म्हणजे आताच सुद्धा सरकार मी त्या ठिकाणी मोजतोय, तब्बल पंधरा सरकार त्या ठिकाणी आली, त्यापैकी एकाही सरकारनं आपला कार्यकाल पूर्ण केला नाही. एवढंच नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या युत्या करून कसं तरी जे आहे कसं सत्तेमध्ये राहता येईल यासाठी या सगळ्याच पॉलिटिकल पार्टीज त्या ठिकाणी प्रयत्नरत होत्या. आणि याचा परिणाम म्हणजे पहिली गोष्ट पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी, राजकीय अस्थिरता, आणि ही राजकीय अस्थिरता असल्यामुळे तिथे जे आहे इकॉनॉमिक इन्स्टेबिलिटी आली, आर्थिक अस्थैर्य होतं आणि या आर्थिक अस्थैर्यामुळे मोठ्या प्रमाणावर तिथे बेरोजगारी वाढतीये, मोठ्या प्रमाणावर महागाई वाढतीये आणि या प्रत्येक सरकारनंच भ्रष्टाचाराचा जो आहे त्या ठिकाणी कळस गाठला, प्रचंड प्रमाणामध्ये तिथे भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. आणि ही सगळी परिस्थिती एकत्रित पाहिली तर याच्या विरुद्धचा असंतोष या आंदोलनाच्या माध्यमातून या युवकांच्या द्वारे आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळतोय. आता सोशल मीडियावरचा बॅन त्या ठिकाणी हटवला, सिनियर लीडर्सनी जे आहे राजीनामा दिले, इव्हन kp sharma oli यांनी सुद्धा राजीनामा दिला, तिथल्या प्रेसिडेंटनी त्या ठिकाणी राजीनामा दिला. पण हे आंदोलक आता जे आहेत एक प्रकारे त्यांच्यावर कुठलंही रेग्युलेशन नसल्यामुळे, कुठलंही कंट्रोल नसल्यामुळे सुप्रीम कोर्टची बिल्डिंग त्या ठिकाणी जाळतायत, पार्लमेंटमध्ये घुसतायत, तिथल्या राष्ट्रपती भवनामध्ये त्या ठिकाणी घुसलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे अफरातफरीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुमचा मूळ प्रश्न होता कारण काय, तर मी म्हणेल की दोन हजार आठ पासून आतापर्यंत मागच्या दीड दशकामध्ये या राजकीय मी म्हणेल राज्यकर्त्यांविरुद्धचा असंतोष, त्यांनी विकास न करणं आणि दुसऱ्या बाजूला नेपो किड्स म्हणजे या राज्यकर्त्यांची मुलं जी आहेत ती दुसऱ्या देशामध्ये मात्र ऐशोरामामध्ये जगतायत, तशा प्रकारच्या क्लिप्स, तशा प्रकारच्या रील्स या युवकांना पाहायला मिळत आहेत. हे दोन कॉन्ट्रास्टिंग सिच्युएशन्स, एका बाजूला इथल्या युवकांना काहीच त्या ठिकाणी मिळत नाही, रोजगार नाही, गरिबी आहे आणि दुसऱ्या बाजूला नेपो किड्स मात्र जे आहेत ऐशोरामामध्ये जगतायत आणि म्हणूनच हा सगळा असंतोष या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय.
इतका प्रचंड रोष सध्या पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीचं वातावरण नेपाळमध्ये आहे ते निश्चितच खर तर घाबरवणार आहे आणि यामुळे भारतावर याचे काय परिणाम होतात हा सुद्धा एक साहजिक प्रश्न आपल्याला पडतो, कारण की ओपन बॉर्डर शेअर करतायत हे दोन्ही देश. तर ज्या जिथे नेपाळची आणि भारताची सीमा आहे तिथे तिथले जे आपले भारताचे जे काही जिल्हे आहेत त्यांच्या सुरक्षिततेबद्दलचा जो काही मुद्दा आहे तो यामध्ये किती गंभीर आहे, पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न की अवैध स्थलांतर आणखी काही गैरप्रकार हे या काळामध्ये, या दरम्यानच्या काळामध्ये घडण्याची शक्यता नाकारता नाही येऊ शकत, अशा पद्धतीची काही स्थिती सध्या आहे का?
नक्कीच नेपाळमधली ही अफरातफरीची परिस्थिती किंवा अशांत नेपाळ हा भारतासाठी अत्यंत धोकादायक त्या ठिकाणी ठरणार आहे. सेक्युरिटीच्या अँगलने विचार केला तर पहिला मुद्दा म्हणजे मुळात नेपाळचं भूराजकीय दृष्ट्या अत्यंत महत्वाचं स्थान आहे. आपल्याला जसं माहिती आहे की चीन आणि भारत यांच्यामध्ये एक बफर स्टेट म्हणून नेपाळचं त्या ठिकाणी स्थान आहे आणि नेपाळच्या भारताशी सटीक अशा लँड बॉर्डर आहेत. साधारणतः साडे सतराशे किलोमीटरहून जास्त अशा प्रकारच्या लँड बॉर्डरला पहारा करण्याचं काम हे आपल्या एस एस बी सशस्त्र सीमा बल द्वारे त्या ठिकाणी केलं जातं. मग अशांत नेपाळ त्या ठिकाणी असेल तर तिथली जनता ही आपलं पोट भरण्यासाठी सुरक्षिततेच्या अनुषंगानं या लँड बॉर्डरला ओपन बॉर्डरच्या माध्यमातून, कारण कुठलाही व्हिसा लागणार नाही, पासपोर्ट लागणार नाही, तर ही नेपाळची जनता त्यांचं मोठ्या अंशी कल्चरल सिमिलॅरिटीज आहेत भारतासोबत, तर मग ही जनता जी आहे ती या लँड बॉर्डरच्या माध्यमातून भारताशी सटीक जी पाच राज्य आहेत, उत्तर प्रदेश आहे, उत्तराखंड आहे, बिहार आहे, वेस्ट बेंगॉल आहे, सिक्कीम आहे, या राज्यांमध्ये त्या ठिकाणी येऊ शकतात. म्हणजेच निर्वासितांचा लोंढा आपल्याकडे त्या ठिकाणी येऊ शकतो. रोहिंग्या क्रायसिस अशा प्रकारे जे आहे म्यानमारमधून आणि बांगलादेशमधून हे रोहिंग्याज भारतामध्ये घुसले आणि त्याच्यानंतर नॉर्थ ईस्टर्न स्टेटला कशा प्रकारे प्रश्नांचा सामना करावा लागला हे सगळ्या भारतानं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि आता हा एक नवीन फ्रंट जर अशांत नेपाळ असेल तर अशा निर्वासितांच्या लोंढ्याच्या माध्यमातून डेमोग्राफिक ओव्हरलोडच्या माध्यमातून होऊ शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जर अशांत नेपाळ असेल तर त्याचा वापर आपले दुश्मन राष्ट्र, मागचा थोडासा इतिहास पाहिला तर पाकिस्ताननं भारत आणि पाकिस्तानचं एक इन्फिल्ट्रेशन, अँटी इन्फिल्ट्रेशन ग्रिड भारतानं मजबूत केल्यानंतर दहशतवादी हे नेपाळच्या मार्गातून, काठमांडूच्या मार्गातून जे आहे भारतामध्ये त्या ठिकाणी पाठवले होते. अशांत नेपाळ असेल तर पुन्हा पाकिस्तान असेल, चीन असेल, असे दहशतवादी भारतामध्ये या ओपन बॉर्डरच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाठवू शकतात. नार्को टेररिझम मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे अशा प्रकारच्या अंमली पदार्थांची तस्करी सुद्धा या ओपन बॉर्डरच्या माध्यमातून अशांत नेपाळमुळे होऊ शकते. एफ I C N, थोडक्यात आपण ज्याला फर्जी करन्सी म्हणतो, डुप्लिकेट नोट्स, या सुद्धा या मार्गाने आपल्याकडे त्या ठिकाणी येऊ शकतात. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा महत्वाचा मुद्दा, जर अशांत नेपाळ असेल तर त्याचा गैरफायदा चायना त्या ठिकाणी घेईल. चायना आपला स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स हळूहळू त्या ठिकाणी वाढवतोय. चायनाची जी इन्सर्कलमेंट पॉलिसी आहे त्याच्यानुसार भारताच्या सभोवतालची जी राष्ट्र आहेत त्या ठिकाणी आपला दबदबा निर्माण करणं, मिलिटरी बेस आणि इकॉनॉमिक बेस आणखी मजबूत करणं आणि त्याच्या माध्यमातून भारताचा गळा एक प्रकारे भारतावर दबाव निर्माण करणं ही चायनाची रणनीती आहे. पाकिस्तान, श्रीलंका, म्यानमार, बांगलादेश आता याच्या सोबतच नेपाळ सुद्धा जो आहे त्याच्या कवेत यावा यासाठी जे आहे चीनचा पूर्णतः प्रयत्न सुरू आहे. आणि भारत विरोधी किंवा एक प्रकारे जे आहे अशा प्रकारचं अशांत वातावरण नेपाळमध्ये असेल तर त्याचा विपरीत परिणाम भारतावर सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. आणखीन एक महत्वाचा मुद्दा, जे भारत विरोधी त्या ठिकाणी सरकार आहे सध्याचं kp sharma oli हे सुद्धा सरकार भारत विरोधी आणि चायना धार्जिनं अशा प्रकारचं आहे. आणि म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारची विधानं असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या पॉलिसी स्टेटमेंट किंवा पॉलिसी डिसिजन्स त्यांनी घेतले. त्यामधला एक महत्वाचा भाग म्हणजे माधेशी. माधेशी ही कम्युनिटी जी नेपाळमध्ये राहते आणि भारताच्या तराई रिजनमध्ये त्या ठिकाणी राहते, त्या माधेशींची डिमांड आहे की नेपाळमध्ये जे आहे आमचं प्रतिनिधित्व वाढावं, आम्हाला स्वायत्तता त्या ठिकाणी मिळावी, परंतु या सरकारनं तसं दिलं नाही. याच्या विपरीत वेगवेगळ्या प्रकारच्या कार्टोग्राफिक अग्रेशन म्हणजे थोडक्यात जो भारताचा भाग आहे असा लिम्पिया धुरा असेल किंवा कालापानी असेल किंवा लिपू लेक असेल, हा भाग जो आहे नेपाळनं आपल्या नकाशामध्ये दाखवून एवढंच नाही आपल्या करन्सीवर त्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच चायना धार्जिनी आणि भारत विरोधी भूमिका या kp sharma oli सरकारने घेतली होती. एकूणच विचार केला सुरक्षेच्या अनुषंगानं, भूराजकीय दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या, आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून अशांत नेपाळ हा भारताला परवडणारा नाही, म्हणून भारतानं अत्यंत ऍक्टिव्ह भूमिका घेणं ही खऱ्या अर्थानं आज घडीला काळाची गरज आहे.
परिस्थिती आता नेपाळमध्ये असेल जी भारतासाठी अत्यंत आपण म्हणूया आव्हानात्मक आहे, तर अशा स्थितीमध्ये मग भारताची भूमिका काय असली पाहिजे?
भारतानं जे आहे नरोवा कुंजरवा ही भूमिका त्या ठिकाणी सोडून द्यावी, न्यूट्रल भूमिकेमधून जे आहे नेपाळच्या परिस्थितीकडे पाहू नये. माझ्या मते प्रोएक्टिव्हली त्या ठिकाणी ऍक्ट करणं आवश्यक आहे, कारण जशी चर्चा केली ओपन बॉर्डर आहे, नेपाळचे भारतासोबत एन्शियंट टाइम पासून संबंध त्या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि मुळातच जे आहे या सगळ्या अँगलनं पाहिलं तर पहिली गोष्ट डिप्लोमॅटिकली आपल्याला ऍक्टिव्ह होण्याची गरज आहे. जसं काही वर्षांपूर्वी श्रीलंकेमध्ये इकॉनॉमिक क्रायसिस होता, त्यावेळेस भारत हे पहिलं राष्ट्र होतं ज्यांनी एलओसी लाईन ऑफ क्रेडिटच्या माध्यमातून श्रीलंकेला त्या सगळ्या गर्तेतून बाहेर काढलं. त्याच प्रकारे आज घडीला नेपाळची लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन सुधारण्यासाठी, त्याचबरोबर आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी भारतानं कुठेतरी पुढाकार घेण्याची गरज आहे.
I can guarantee once you start trading with A I, you'll never want to go back to doing it manually. The results speak for
आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून जर युनायटेड नेशन्सचं काही इंटरव्हेन्शन त्या ठिकाणी होत असेल तर त्याला सुद्धा सपोर्ट देणं हे सुद्धा भारत त्या ठिकाणी त्याच्यात करू शकतो. साऊथ एशियामधला एक रिस्पॉन्सिबल नेशन आणि by the way neighbourhood first ही आपली पॉलिसी आहे, त्या नेबरहुड फर्स्ट पॉलिसीच्या माध्यमातून सुद्धा नेपाळमध्ये जे आहे डिप्लोमॅटिकली आपल्याला ऍक्शन घेणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि ती परिस्थिती कशी निवळेल हे पाहणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. दुसरी महत्वाची बाब, कुठे ना कुठेतरी जे आहे बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून नेपाळमध्ये जे आहे कसं भारत धार्जिनं सरकार त्या ठिकाणी येईल. मग काही त्या ठिकाणी पॉलिटिकल पार्टीज आहेत ज्या कम्युनिस्ट पार्टी नाहीये, लेफ्टिस्ट आयडिओलॉजीच्या नाहीयेत, अशा सोडून अशा काही पॉलिटिकल पार्टी ज्या आहेत त्या भारत धार्जिनं त्यांचं सरकार राहिलेलं आहे. एवढंच नाही, नेपाळ नरेश म्हणजे जर खरोखरच नेपाळमध्ये कॉन्स्टिट्युशनल मोनार्की आली, त्या ठिकाणी जी आहे राजेशाही पद्धत जर कॉन्स्टिट्यूशन मध्ये अमेंडमेंट करून त्या ठिकाणी आली तर ती सुद्धा पद्धत काही अंशी जी आहे भारतासाठी फायद्याची ठरू शकते. बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून या सुद्धा फॅक्टरला आपल्याला चेक करावं लागणार आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला काही महत्वाची पावलं त्या ठिकाणी उचलावी लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, चायनाचा जो प्रयत्न आहे आर्थिकदृष्ट्या, पॉलिटिकली, राजकीय दृष्ट्या आणि आंतरराष्ट्रीय दृष्ट्या एक प्रकारे चंचू प्रवेश करून नेपाळमध्ये जे आहे आपलं स्थान मजबूत करण्याचा, हे पूर्णतः जे आहे आपल्याला उधळून टाकायचं आहे. आणि त्यासाठी आपली डिप्लोमसी आणि त्याचबरोबर होल ऑफ नेशन अप्रोच त्या ठिकाणी आपल्याला करणं आवश्यक आहे. शेवटचा मुद्दा पण तेवढाच महत्वाचा, मुळात नेपाळची जी आर्मी आहे त्या नेपाळच्या आर्मीच्या ऑफिसरला ट्रेनिंग हे भारताची आर्मी त्या ठिकाणी देत असते, मागच्या कित्येक दशकांपासून होतंय. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, हजार साधारणतः प्रत्येक वर्षी हजार नेपाळी सिटीजन, नेपाळी युवक जे आहेत भारताच्या आर्मीमध्ये गोरखा रायफल्स त्या ठिकाणी असतील किंवा जी आर हे गोरखा रेजिमेंट आहे त्यामध्ये हे नेपाळी युवक जे आहेत त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी करताना दिसतात. याच kp sharma ओलीनं अग्निवीर पद्धतीला, अग्निवीर सिस्टमला जे आहे विरोध केला आणि या युवकांना या संधीपासून जे आहे एक प्रकारे परावृत्त त्या ठिकाणी केलं. आणि याच्या सोबतीला आज घडीला नेपाळमध्ये एक लाख तीस हजार हे एक्स सर्व्हिसमन आहेत जे भारताच्या आर्मीमध्ये अगोदर कार्यरत होते आणि भारताकडून ते पेन्शन घेत आहेत. म्हणजेच हे लोक जे आहेत त्यांची भारताशी नाळ जोडली गेलेली आहे, ते भारताकडून पेन्शन त्या ठिकाणी घेतात आणि खऱ्या अर्थानं ते भारताचे ब्रँड अँबॅसेडर होऊ शकतात भारताची नेपाळमध्ये पॉझिटिव्ह इमेज क्रिएट करण्यासाठी आणि जी कुठली जे कुठले सत्ताधीश त्या ठिकाणी असेल त्यामध्ये भारताचं किती महत्व आहे हे त्या ठिकाणी प्रोजेक्ट करण्यासाठी. म्हणून याचा एकत्रित विचार करता, जसं मी सुरुवातीला म्हटलं की न्यूट्रल भूमिका न घेता प्रोएक्टिव्हली, डिप्लोमॅटिकली, सेक्युरिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आणि इकॉनॉमी आणि इंटरनॅशनल पॉईंट ऑफ व्ह्यू भारतानं नेपाळला मदत करणं अत्यंत महत्वाचं आहे.
बरोबर. सर, बरेचसे खर तर मुद्दे आपण अगदी सविस्तरपणे कव्हर केलेले आहेत की कशा पद्धतीनं भारतावर याचा परिणाम होणार आहे. अगदी अखेर कडे येते मी आता या इंटरव्ह्यूच्या. शेवटचा प्रश्न असा विचारते की भारताच्या आजूबाजूचे जी जी काही राष्ट्र आहेत आता त्या सगळ्यांचीच परिस्थिती आणि भारतासोबतचे त्या सगळ्यांचे संबंध हे आता ताणले गेलेले किंवा त्या देशांमध्ये जी असलेली परिस्थिती आहे ती एकंदर तणावाची दिसते. पाकिस्तान असू दे, बांगलादेश असू दे किंवा आता नेपाळ असू दे. तर ही जी काही एक वेढलेली आपल्याला जे आपल्याला देश आहे, जी राष्ट्र आहे त्यांची अशी परिस्थिती यांचा जर एकंदर आपण विचार केला तर भारताचं साधारणतः म्हणजे भूमिका आणि त्या एकंदरीत सगळ्या देशांमुळे भारतावर होणारे परिणाम याविषयी आपण थोडक्यात सांगू शकाल का?
नक्कीच भारतासाठी चॅलेंजिंग सिच्युएशन आहे आणि काही अंशी या सगळ्या परिस्थितीला चायना सुद्धा जबाबदार आहे, कारण चायनाच्या थ्री ई पॉलिसी मधला एक महत्वाचा ई म्हणजे एन्सर्कलमेंट. हा झाला एक भाग. दुसरा भाग तुम्ही राईटली पॉइंट आउट केलं की ती बांगलादेश असेल किंवा श्रीलंका असेल, म्यानमार असेल, यामध्ये ज्या प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आपला जो अगोदरपासूनचा सो कॉल्ड मोठा भाऊ पाकिस्तान जो आहे त्याचं भारतासोबत किती सख्य आहे ते सगळ्या जगाला त्या ठिकाणी माहीतच आहे. मग ही सगळी परिस्थिती लक्षात घेता भारतासमोर चॅलेंजिंग सिच्युएशन आहे आणि जसं मी म्हटलं की प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे ऍक्ट करावं लागणार आहे. पहिले तर आपली सुरक्षा मजबूत करणं हे आपल्याला आवश्यक आहे, कारण हे आपले नेबरिंग नेशन्स आहेत. दुसरी गोष्ट, एक मोठा भाऊ असल्यामुळे भारत भारत जो आहे एक इमर्जिंग इकॉनॉमी सुपर पॉवर असल्यामुळे त्यांना जर आर्थिक मदत करायची गरज असेल तर ते आपल्याला करावं लागेल. कल्चरल टाईज ऑलरेडी आपल्यासोबत आहेत, ते आणखीन दृढ त्या ठिकाणी करावे लागेल आणि या अनुषंगाने आपल्याला दाखवावं लागेल की साऊथ एशियामध्ये खऱ्या अर्थानं रिस्पॉन्सिबल नेशन, खऱ्या अर्थानं युनिव्हर्सल ब्रदरहुड मानणारा भारत हा देश आहे आणि भारताकडे जर या देशांनी विश्वास टाकला तर जे आहे त्यांचं भलं होईल. हे ज्यावेळेस आपण करू त्याच वेळेस खऱ्या अर्थानं जगामध्ये इमर्जिंग सुपर पॉवर होण्यासाठी आपली जी वाटचाल सुरू आहे त्याला बळ त्या ठिकाणी प्राप्त होईल. ऑर अदरवाईज भारताचे जे विरोधी राष्ट्र आहेत ते भारताला या सभोवतालच्या राष्ट्रांमध्येच गुंतवणूक गुंतवून ठेवतील आणि त्याच्यामुळे जे आहे भारताच्या सुरक्षेसमोर भविष्यामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतील.
सर, तुम्ही दिलेली माहिती अत्यंत सोप्या शब्दात खरं तर आणि खूप महत्वाची होती. नेपाळ आणि नेपाळमधली जी गेल्या काही दिवसांपासूनचं वातावरण आणि परिस्थिती आहे ती अत्यंत गंभीर आहे, पण सोप्या शब्दामध्ये आम्हाला खरं तर हे समजून घ्यायचं होतं आणि ते तुम्ही व्यवस्थित सांगितलंय. भारतावर नेपाळच्या या परिस्थितीचे काय परिणाम होतील आणि भारतानं भारताचं प्लॅन ऑफ ऍक्शन आता काय असायला हवं, भारताने काय भूमिका घ्यायला हवी याबद्दल तुम्ही दिलेली सगळी माहिती ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचते सोप्या भाषेमध्ये, याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल सुद्धा तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद गौरी.